राज्यात loksabha निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. निवडणुका म्हटलं की नेते आणि कार्यकर्त्यांचं पक्षांतर काही नवीन नाही. महाराष्ट्रातही अनेक नेत्यांनी पक्षांतर केलंय. राजकीय पक्षांचे फोडाफोडीचे राजकारणी सध्या जोरात सुरू आहे. त्यामुळे अनेक दलबदलू उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात सध्या तरी दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गट निम्म्यापेक्षा जास्त मतदारसंघात या दलबदलू उमेदवारांवरती अवलंबून आहेत. loksabha निवडणुकीच्या आखाड्यात टायमिंग साधत पक्ष बदलणाऱ्या अनेक उमेदवारांना तिकीट मिळाले. याबाबतच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार गटाला एकूण 10 जागा मिळाल्या. यातील 5 मतदारसंघात पक्षानं बाहेरून आलेल्या नेत्यांना तिकीट दिलंय. ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस 4 जागांवरती निवडणूक लढत आहे. यातील 2 मतदारसंघात पक्षानं बाहेरून आलेल्या उमेदवारांना तिकीट दिलंय. madha loksabha मतदारसंघात महायुतीनं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा तिकीट दिलं. त्यामुळे mohite patil कुटुंब प्रचंड नाराज झालं होतं. त्यांची वाढती नाराजी कमी करण्याचा प्रयत्न भाजप नेत्यांनी केला, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अखेर मागील आठवड्यात mohite patil यांनी तुतारी हाती घेत महाविकास आघाडीकडून तिकीटही मिळवलं. पारनेर विधानसभा मतदारसंघातील आमदार nilesh lanke आधी ajit pawar गटात होते. त्यांनी निवडणुकीची तयारी केली होती, परंतु महायुतीने सुजय विखेंनाच पुन्हा तिकीट दिल्यानं पक्ष बदलण्याशिवाय त्यांच्यापुढे दुसरा काहीच पर्याय नव्हता. तरी देखील निर्णय घेण्यासाठी त्यांनी बरेच दिवस वेळ घेतला. अखेर सुपा येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आमदारकीचा राजीनामा दिला आणि यानंतर दुसऱ्याच दिवशी शरद पवार गटानं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या पहिल्याच यादीत लंके यांचं नाव होतं. जळगाव जिल्ह्यात रावेर मतदारसंघातील निवडणूक प्रचंड चर्चेत आहे. या मतदारसंघात भाजपानं पुन्हा एकदा रक्षा खडसे यांनाच तिकीट दिलंय. त्यामुळे रक्षा खडसे यांच्या विरोधात कुणाला उमेदवारी द्यायची असा प्रश्न शरद पवार यांच्यासमोर होता. त्यांनी तातडीनं ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि त्यांची मुलगी रोहिणी खडसे या दोघांनाही उमेदवारीबाबत विचारणा केली, परंतु दोघांनीही निवडणूक लढण्यास नकार दिला. एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. अशा परिस्थितीत शरद पवार गटाच्या अडचणी प्रचंड वाढल्या होत्या. अखेर पक्षानं भाजपातूनच आलेल्या श्रीराम पाटील यांची उमेदवारी नक्की केली. loksabha निवडणुकीआधी beed loksabha मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. भाजपानं इथं विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी pankaja munde यांना तिकीट दिलं. pankaja munde यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल याची प्रचंड चर्चा होती. jyoti mete आणि bajrang sonawane यांची नावं महाविकास आघाडीसमोर होती. शरद पवार गटानं येथे bajrang sonawane यांना उमेदवारी दिली. निवडणुकीआधी सोनवणे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. सोनवणे हे अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते, परंतु महायुतीकडून तिकीट मिळणार नाही याची खात्री होताच त्यांनी पक्ष बदलत उमेदवारी सुद्धा पक्की केली. काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झालेले अमर काळे वर्धा loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
सन 1999 मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले होते. shirur Loksabha मतदारसंघात शरद पवारांनी पुन्हा एकदा खासदार डॉक्टर amol kolhe यांनाच उमेदवारी जाहीर केली. amol kolhe यांच्यासमोर तितक्याच ताकदीचा उमेदवार पाहिजे होता, पण ajit pawar गटाकडे तसा उमेदवार नव्हता. आढळराव पाटील हे एकच नाव त्यांच्यासमोर होतं, पण shivajirao aadhalrao patil हे शिंदे गटात होते. मग काय, खुद्द अजितदादांच्या उपस्थितीत मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यात शिवाजीराव आढळराव पाटलांनी हातात घड्याळ बांधलं आणि महायुतीचे उमेदवार म्हणून ते shirur च्या निवडणुकीत आहेत. दलबदलू उमेदवारांचा इतिहास पाहिला तर 1980च्या निवडणुकीत या उमेदवारांची संख्या ही सर्वाधिक होती. तर दुसऱ्या बाजूला धाराशिव Loksabha मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपच्या अर्चना पाटील यांना अजितदादांच्या राष्ट्रवादीनं पक्षात घेऊन महायुतीकडून धाराशिव Loksabha मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.